दादा, ओ दादा, जरा आमचं पण ऐकलं तर बरं होईल जरा. नाही, इकडं इकडं आमदार, इकडं आमदार, इकडं आमदार, तुम्ही तरी किमान आमचं ऐका.
भास्करराव, तुम्ही पण इतके सिनियर, तुम्ही कॅबिनेट मंत्री होता, तुम्ही एका पक्षाचे अध्यक्ष होता, तुम्ही देखील एका गरीब इथनं कसं पुढे आला याचं तुम्ही इथं उदाहरण दिलेलं आहे. असं असताना काहीतरी ह्या सभागृहाचा डेकोरम पाळला पाहिजे ना आपण.
अध्यक्षांच्या एका कर्मचाऱ्याच्या ऑफिसमध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक गेले आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदाराने विचारलं तिथल्या अधिकाऱ्यांना की लक्षवेधी लावण्याकरता तुम्हाला किती पैसे पाहिजेत ते सांगा आणि माझी लक्षवेधी लावा. हे आज सभागृहामध्ये घडलंय अध्यक्ष महोदय, या विधान भवनात घडलंय.
त्यांचं काही म्हणणं असेल त्यांनी विधानसभा अध्यक्षांना भेटावं, त्यांनी सभागृहाचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटावं, त्यांनी यांना भेटून सांगावं ना. काही असेल तर अध्यक्ष महोदय, आम्ही सरकार चालवतो, आम्ही काय असल्या गोष्टीला पाठीशी घालण्याकरता इथं बसलो नाही.
आता मी तुमच्याकडून शिकायला अजून मला वेळ आहे.
हे अशा पद्धतीने जर बोलायला लागले आणि त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही, त्याच्या चौकशी केली का नाही, त्याचे पुरावे आहे का नाही, जर कोणी दोषी असेल तर त्याला तिथल्या तिथं आपण काढून टाकू कामावर.
माझे मित्र श्री अण्णा बनसोडे यांच्यात महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, हे अभिनंदन करत असताना मी आपल्याला एक नम्रपणे विनंती करतो की त्यांची अण्णांची निवड होण्याकरता म्हणून आम्ही सर्वांनीच सहकार्य केलेलं आहे. पलीकडे माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी अभिनंदन करत असताना थोडीफार राजकीय टीका टिप्पणी केलेली आहे. आजचा अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, थोडी आम्ही चार दोन वाक्य जर राजकीय बोललो तर आमच्याकरता थोडं तुम्ही सहन कराल अशी अपेक्षा करतो. अण्णा, तुमची उपाध्यक्ष म्हणून निवड झाली. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, दादा, ओ दादा, जरा आमचं पण ऐकलं तर बरं होईल जरा. नाही, इकडं इकडं आमदार, इकडं आमदार, इकडं आमदार, तुम्ही तरी किमान आमचं ऐका. आणि म्हणून सन्मान्य मुख्यमंत्री महोदय असतील, सन्मान्य एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री असतील, सन्मान्य अजितदादा मुख्यमंत्री महोदय असतील, त्यांनी या महाराष्ट्राच्या विधानसभेची खूप मोठी गौरवशाली परंपरा या ठिकाणी विशद केली, आपल्या भाषणामध्ये सांगितली. आणि हे जे उपाध्यक्षपद सन्मान्य अण्णाजी बनसोडे यांना मिळालेलं आहे, ती उपाध्यक्ष पदाची जागा, ती उपाध्यक्ष पदाचं हे पद किती किती उत्तुंग अशा व्यक्तिमत्वाने भूषवलं त्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी केला आणि म्हणून त्याचा मी काही पुनरुच्चार करणार नाही. पण त्या वेळेला मला सांगितलं पाहिजे की काँग्रेसच्या वतीनं संवाद करण्याचं काम, राष्ट्रवादी वतीच्या संवाद करण्याचं काम, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संसदीय कार्यमंत्री यांच्या वतीनं संवाद करण्याचं काम, आमच्याशी संवाद साधण्याचं काम, आम्हाला समजावण्याचं काम, आमच्याशी चर्चा करण्याचं काम हे त्यांच्याकडून केलं जात होतं. पण आज ज्यांच्याकडे एवढं पाशवी बहुमत आहे, या पाशवी बहुमताचा अहंकार या ठिकाणी दिसला की साधारणपणे ही निवडणूक बिनविरोध होण्याकरता तुम्ही आम्हाला सहकार्य करणार की नाही करणार, ही चर्चा करण्याचं औदार्य सुद्धा सत्ताधारी पक्षाकडे दिसलं नाही. अध्यक्ष महोदय, आम्ही बिनविरोध पाठिंबा करतोयच, पण हे औदार्य असलं पाहिजे. याच सभागृहामध्ये कैलासवासी गोपीनाथराव मुंडेंनी याच, आता मी तुमच्याकडून शिकायला अजून मला वेळ आहे आणि म्हणून या ठिकाणी हा हा मला कमाल वाटते. आणि म्हणून याच सभागृहामध्ये कैलासवासी गोपीनाथराव मुंडेंनी एका प्रस्तावावर चर्चा करताना अध्यक्ष महोदय असं सांगितलं होतं की संवाद हा लोकशाहीचा आत्मा आहे. मतमतांतर असू शकतात, मतभेद असू शकतात, मतभिन्नता असू शकतात, एकमेकाचे विचार एकमेकाला पटू शकत नाही, पण लोकशाहीमध्ये संवाद बंद होता कामा नये, लोकशाहीमध्ये डायलॉग बंद होता कामा नये. आणि जर डायलॉगच बंद झाला, मंत्री महोदय मला जर शिकवत असतील तर डायलॉगच बंद झाला तर लोकशाहीचा आत्मा जिवंत राहणार नाही, हे कैलासवासी गोपीनाथराव मुंडेंनी सांगितलंय, म्हणून तरी तेवढं माझं ऐकून घ्या अशी माझी मंत्र्यांना विनंती आहे. आणि म्हणून आम्ही बिनविरोध पाठिंबा दिला. आमची संख्या कमी आहे हे आम्हाला माहित आहे, आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवून आम्ही जिंकू शकत नाही हे आम्हाला माहित आहे, परंतु निवडणूक लढवण्यापासून आम्हाला कोणी रोखू शकला नसता. आम्ही जर उमेदवारी अर्ज भरला असता तर आज या ठिकाणी मतदानापासून सगळी प्रक्रिया पार पाडावी लागली असती. आणि म्हणून किमान साधा की तुम्ही फॉर्म भरू नये अशा पद्धतीची भुजबळ साहेब विनंती करण्याचं सौजन्य सुद्धा आज सत्ताधाऱ्यांकडनं संपून गेलंय.
हो, जागेवर बसून घ्या. बगीच्यात फिरल्यासारखे तुम्ही फिरताय.
आणि म्हणून अशा प्रकारचं सौजन्य संपणं हे लोकशाहीच्या हिताचं नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अण्णा तुमचं मी अभिनंदन तर करतोच. दादांनी संपूर्णपणे तुमची राजकीय कारकीर्द सांगितली, तुम्हाला कदाचित आठवत असेल की काही कालावधी करता तुम्ही आम्ही एकत्र काम केलेलं आहे, तुम्ही आम्ही एकत्र काम केलेलं आहे, सभागृहामध्ये नव्हे पक्ष म्हणून सुद्धा आपण एकत्र काम केलेलं आहे. तुमच्यासारखा एक छोट्यातल्या छोट्या घराण्यातून आलेला एक सदस्य या ठिकाणी आज उपसभापती झाला याचा मला अभिमान आहे. दादांनी इथं सांगितलं की अण्णा बनसोडे हे पानपट्टी चालवायचे, गुलाबराव पाटील हे पानपट्टी चालवायचे, आमचे अनंत उर्फ बाळा नर हे त्या ठिकाणी कुठले मेडिकलच्या दुकानामध्ये होते. दादा, मी माझं आयुष्य तुम्हाला सांगितलं.
वायकरांचं वायकरांचं दादा, मी माझ्या आयुष्याची वाटचाल कधी सांगितली नाही, पण मी पण इथपर्यंत बऱ्यापैकी आलोय. तुम्हाला अभिमान वाटेल, सन्मान वाटेल. मी माझ्या आयुष्याची सुरुवात शिक्षण करू न शकल्यामुळे ट्रकवरचं क्लीनरचं काम करून माझ्या आयुष्याची मी सुरुवात केलेली आहे. मी ट्रकचा क्लीनर म्हणून दीड वर्ष दीड दीड रुपया मला पगार आणि दोन रुपये भत्त्या अशा पद्धतीचं मुश्रीफ साहेब मी माझ्या आयुष्याची सुरुवात करून इथपर्यंत आलोय. स्वतःच कधी सांगायचं नसतं, पण तुम्ही या ठिकाणी उल्लेख केलात म्हणून मी सांगितलं. हा काय माझं भांडवल नाही. माझ्या आईच्या घराण्यामध्ये, माझ्या वडिलांच्या घराण्यामध्ये कोणीही कोणीही दूरपर्यंत राजकारणात नाही. एका वर्तमानपत्रानं खूप मोठं भुजबळ साहेब धाडस दाखवलं. त्यांनी सांगितलं विधान भवनातील गर्दीचा खराखुरा बाजार. काय लिहिलंय त्याच्यामध्ये? बाजार असा मांडला गेलाय की या ठिकाणी सभागृहामध्ये येण्याकरता म्हणून पास बंद केले गेले, परंतु ऑनलाईन जीपे करून दहा हजार रुपये भरून या ठिकाणी विधानसभा भवनामध्ये येण्याचे पास दहा दहा हजार रुपयामध्ये मिळतात. अशा प्रकारचं नावानिशी आणि त्यांनी त्या जीपेचा उल्लेख करून या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. हे उल्लेख केलेला आहे. अध्यक्ष महोदय, दुसरं काय सांगितलं? एक मिनिटाचा विधायक आणि बिनमहत्वाचा हशा. हे कायदे मंडळ आहे, विधानमंडळ आहे, इथं कायदे केले जातात. कायद्याकरता किती वेळ दिला जातो या संदर्भामध्ये भाष्य केलं आहे. नव्या वादाचा नवा अंक म्हणून त्यांनी आर्टिकल लिहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हे अण्णा हे सभागृहाच्या विभूतीला शोभणारं नाहीये. मी जबाबदारीने या ठिकाणी सांगतो. काल अध्यक्षांच्या एका कर्मचाऱ्याच्या ऑफिसमध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक गेले आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारने विचारलं तिथल्या अधिकाऱ्यांना की लक्षवेधी लावण्याकरता तुम्हाला किती पैसे पाहिजेत ते सांगा आणि माझी लक्षवेधी लावा. हे आज सभागृहामध्ये घडलंय अध्यक्ष महोदय, या विधान भवनात घडलंय. हे या विधान भवनात घडलंय अध्यक्ष महोदय, हे विधान भवनात घडलंय अध्यक्ष महोदय. मी या ठिकाणी मी या ठिकाणी तुम्हाला वर्तमानपत्राचं नावानिशी लिहिणाऱ्या लेखकाविषयी या ठिकाणी संपूर्णपणे द्यायला तयार आहे. हे संपूर्णपणे मी द्यायला तयार आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय भास्करराव जाधव साहेबांना सगळं बोलण्याचा अधिकार आहे, परंतु आपण जे जनतेने एवढ्या प्रचंड संख्येने आपल्या सगळ्यांना निवडून दिलंय आणि ह्या सभागृहामध्ये आपण अध्यक्ष असताना अशा पद्धतीनं हे जे काही बोलणं हे कितपत रेकॉर्ड योग्य आहे?
उपमुख्यमंत्री बोलतायत, उपमुख्यमंत्री बोलतायत.
अध्यक्ष महोदय, रेकॉर्ड काढलं पाहिजे. त्यांचं काही म्हणणं असेल त्यांनी विधानसभा अध्यक्षांना भेटावं, त्यांनी सभागृहाचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटावं, त्यांनी यांना भेटून सांगावं ना. काही असेल तर अध्यक्ष महोदय, आम्ही सरकार चालवतो, आम्ही काय असल्या गोष्टीला पाठीशी घालण्याकरता इथं बसलो नाही, लोकांनी पण त्याच्याकरता आम्हाला निवडून दिलेलं नाही. परंतु आम्ही सभागृहात असताना हे जे काही त्यांनी सांगितलेलं आहे हे अशा पद्धतीने जर बोलायला लागले आणि त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही, त्याच्या चौकशी केली का नाही, त्याचे पुरावे का नाही, जर कोणी दोषी असेल तर त्याला तिथल्या तिथं आपण काढून टाकू कामावरून, त्याच्यावर ऍक्शन घेऊ, एफ आय आर दाखल करू. परंतु ह्या पद्धतीनं भास्करराव, तुम्ही पण इतके सिनियर, तुम्ही कॅबिनेट मंत्री होता, तुम्ही एका पक्षाचे अध्यक्ष होता, तुम्ही देखील एका गरीब इथनं कसं पुढे आला याचं तुम्ही इथं उदाहरण दिलेलं आहे. असं असताना काहीतरी ह्या सभागृहाचा डेकोरम पाडला पाहिजे ना आपण. नाही नाही पण अध्यक्ष महोदय, तुम्ही आता त्याच्या आणि अध्यक्ष महोदय या संदर्भामध्ये आपण पण या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये या आपल्या कामकाजामध्ये सभागृहाची अशा प्रकारची बदनामी होऊन देणं हे कदापि आम्ही सदस्य सहन करणार नाही, हे थांबलं गेलं पाहिजे.
ठीक आहे, नाही, एक मिनिट भास्करराव, भास्करराव एक मिनिट, एक बसा बसा, थांबा जर, अहो बसा, असं काय करता?
अध्यक्ष महोदय, बोलण्याच्या ओघामध्ये आपण काय बोलतो हे विसरतात. मी सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त लक्षवेधी आपल्या काळामध्ये आल्या. अध्यक्ष महोदय, लक्षवेधीच्या विषयामध्ये मान्य जयंतराव पण बोलले, मान्य विजूभाऊ पण बोलले की लक्षवेधी जास्त होतात वगैरे. तर अध्यक्ष महोदय, आम्ही तुमच्याकडे येतो आमदार म्हणून, तुम्हाला प्रेशर करतो आम्ही आमची लक्षवेधी घ्या म्हणून, आम्हीच बोलतो ना. आणि या निमित्तानं आमच्या प्रश्नाला न्याय मिळतो. अध्यक्ष महोदय, जनता समाधानी आहे, आमदार समाधानी आहेत, हे बरोबर आहे.
ठीक आहे,
दुसरा विषय माझ्या हरकत ह्याचा विषय आहे. मगाशी बोलता बोलता मगाशी बोलता बोलता ऐका अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय मला बोलू द्या.
दोन मिनिट, हरकत ठीक आहे, आता पुढे जाऊया.
अध्यक्ष महोदय, बोलता बोलता भास्करराव साहेब काय म्हणले की पाशी बहुमत.
ठीक आहे, पुढे जाऊया.
अध्यक्ष महोदय, जनतेचा अवमान आहे पाशी बहुमत म्हणणं म्हणजे. हा कुठला शब्द आला? पाशी बहुमत कसा असू शकतो अध्यक्ष महोदय? तो शब्द बाजूला काढून टाका, तो शब्द काढा बाजूला, तो शब्द काढा, पाशी बहुमत शब्द बाजूला काढा.
बस, ठीक आहे, मी तपासून निर्णय घेईन, मी तपासून निर्णय घेईन. बोला.
त्यांना माहीत आहे, नियम माहिती आहेत, आपण कुठल्या विषयावर बोलतोय तेही त्यांना माहिती आहे. हा विषय त्याच्याशी संबंधित नाहीये. विरोधी पक्षांच्या नेत्याच्या संदर्भात त्यांनी जे सुरू केलं तेही आम्ही ऐकून घेतलं, कारण वरिष्ठ सदस्य आहेत, एक भावना व्यक्त करतायत या सभागृहामध्ये, जी परंपरा आहे त्याच्या संदर्भात सांगतायत. पण अशा पद्धतीने भास्कर आपल्याकडे अपेक्षित नाहीये की आपण या सभागृहात अशा पद्धतीने बोलणार. अध्यक्षमध्ये मी मर्यादेमध्ये बोलतोय. मी अध्यक्षमध्ये तालिका अध्यक्ष म्हणून जेव्हा त्या सीटवर बसतो ना, तेव्हा मी चिठ्ठी पाहिल्या आहेत की जे या विधानसभामध्ये लक्षवेधीवर अध्यक्षांवर बोट करून दाखवून बोलतात की हे लक्षवेधी एवढ्या प्रमाणात लागतात, त्यांच्या चिठ्ठ्या मी वाचल्या आहेत, लक्षवेधी घ्या म्हणून त्यांच्या चिठ्ठ्या, नाव घेत नाही मी, म्हणून म्हणून अध्यक्ष म्हणून सांगतोय की ते एका बाजूला इकडे असे बोलायचे आणि दुसऱ्या बाजूला चिठ्ठ्या पाठवायचे की आमच्या लक्षवेधी घ्या. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे, आपण तातडीने तपासून वगैरे नको.
माझी सन्मान्य सभागृहाला आणि सदस्यांना ही विनंती आहे की आज, आज आपण इकडे अभिनंदनाचा प्रस्तावावर चर्चा घेत आहोत. आपल्याकडे नवनिर्वाचित असे आपले उपाध्यक्ष आपण इकडे विराजमान केले आहेत, तर या प्रथेला गालबोट लागेल असं आपण कोणीही वर्तणूक करू नये. सन्मान्य सन्मान्य भास्करराव जाधव साहेबांनी आता जे आपल्या भाषणात ज्या गोष्टींचा उल्लेख केला त्याची मी दखल घेतलेली आहे, परंतु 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 मला पूर्ण बोलू दे, मला संपू दे. परंतु माझ्या अपेक्षा या भास्करराव जाधव साहेबांकडनं या फार वेगळ्या आणि मोठ्या आहेत. या सभागृहाचे ते ज्येष्ठ सदस्य आहेत, एका राजकीय पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्यासारख्या त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीला बघून त्यांचं नाव विरोधी पक्ष नेता करावं म्हणून माझ्याकडे प्रस्तावित केलं गेलं आहे. त्यामुळे अशा व्यक्तीकडनं सभागृहात ज्या वेळेला कामकाजात किंवा विधिमंडळात होणाऱ्या एखाद्या बाबीबद्दल आक्षेपार्ह काही असेल तर सरासर आपल्याकडे अशी परंपरा प्रथा आहे की संबंधित सदस्य सभागृहात नव्हे तर आपल्या अध्यक्षांच्या दालनात येतो, अध्यक्षांना त्याबद्दल अवगत करतो. ही आपल्याकडे प्रथा आहे आणि आपल्याकडनं या प्रथेचं पालन व्हावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
अध्यक्ष महोदय, सुरुवातीलाच मी आपल्याला पुन्हा एकदा निदर्शन आणून देऊ इच्छितो. मी आपल्यावर कुठलाही जर आरोप केला असेल तर तुम्ही तपासण्याच्या ऐवजी मी सांगतो माझं विधान कामकाजातून काढून टाका. पहिली गोष्ट, मी काय म्हणालो ते सन्मान्य अजितदादांनी सुद्धा पूर्ण ऐकून घेतलं नाही. मी हे ज्या वर्तमानपत्राचा दाखला दिला त्याचं नाव सांगितलं, त्याचा अर्थ ऐकून घ्या ना, असं कसं माझं मला क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे ना, असं कसं म्हणता तुम्ही? आणि म्हणून मी दिलं आणि म्हणून मी उपाध्यक्षांना हे सांगितलं.
चला आता त्यांना अभिनंदनावर बोलू दे. काय बोला,
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सभागृहामध्ये उपाध्यक्षाची निवड झाली आहे.
एक मिनिट,
त्यांच्या अभिनंदनाच्या प्रस्तावावर भाष्य लोक करतायत. त्यातून एखाद्या वृत्तपत्रामध्ये या सभागृहाच्या कामकाजाविषयी काय छापून आलंय त्याचा उल्लेख करून संपूर्ण सभागृहाच्या आपल्या सर्व आमदारांच्या कार्यक्षमतेवर, कार्यपद्धतीवर, त्यांच्या इंटेन्शनवर शंका उपस्थित करण्याचा हा अत्यंत निंदनीय प्रयत्न आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला सांगतो, जर का ऐकून घ्या, एखाद्या वृत्तपत्रात असं काही आलं तर त्या वृत्तपत्राच्या विरुद्ध हक्कभंग आणण्याची भाषा केली गेली पाहिजे.
बघू दे, संपूया आता, पुढे जाऊया आपण. लवकर उरका, लवकर उरका.
ती भाषा केली जात नाही इकडे. आम्ही स्वतः आमदार म्हणून आपल्याकडे दहा वेळा येतो की आमच्या लक्षवेधी लावा, आपण ते लक्षवेधी लावतात. सर्व आमदार येतात, मंत्री येतात, उत्तरे दिली जातात, या ठिकाणी कर्मचारी काम करतात.
आता विषय थांबूया, पुढे जाऊया.
आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळे हे वड्याचं तेल वांग्यावर काढण्याचा प्रयत्न आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चला भास्करराव बोला, बोला.
ती बाजूची खुर्ची मिळत नाहीये म्हणून तुम्ही अख्ख्या सभागृहावर आणि हे काढून टाका.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय,
आता आता आपण सन्मान्य उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेबांच्या विषयी बोलावं.
माझा भाषणाचा मुद्दा होता अण्णा.
मिळालेला उपाध्यक्ष पदाच्या अधिकारावरच मी बोलतोय अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अण्णा बनसोडेंकडनं माझी अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय की या सभागृहाचा डेकोरम सांभाळण्याची अपेक्षा आम्ही तुमच्याकडून करतो. अण्णा बनसोडे तुम्हाला मी सांगतो अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये उपाध्यक्ष म्हणून तुम्ही सर्वांना समान न्याय द्यावा अशा प्रकारची अपेक्षा आम्ही करतो. या सभागृहाचे उपाध्यक्ष म्हणून तुम्ही डाव्या उजव्या बाजूला दोन्ही बाजूंना समान बघावं अशी आम्ही अपेक्षा करतो. या सभागृहामध्ये आपलं संसदीय कामकाज कसं चालावं याची मार्गदर्शिका आहे, त्या मार्गदर्शिकेप्रमाणे आपण कामकाज करावं अशा आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. हे करत असताना अध्यक्ष महोदय ज्या ज्या वेळेला तुम्हाला बसण्याची संधी देतील, किंबहुना अध्यक्ष महोदयांना मी विनंती करतो अध्यक्ष महोदय की मागच्या वेळेला या ठिकाणी सन्माननीय उपाध्यक्ष म्हणून नरहरी झिरवळ साहेब बसलेले असायचे, परंतु जास्तीत जास्त संधी ही तालिका सभापतींना कळत नकळतपणे दिली गेली असेल. मला असं वाटतं ज्या वेळेला आपण नसाल आणि त्या वेळेला उपाध्यक्षांना सुद्धा आपण जास्तीत जास्त संधी द्यावी.
अध्यक्ष.
विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांनी लक्षवेधीसाठी सत्ताधारी आमदार विधानसभा अध्यक्षाच्या ऑफिसात जाऊन अधिकाऱ्यांना लक्षवेधी लावण्याची किती पैसे पाहिजेत असं विचारलं असं म्हटलंय. तसेच त्यासाठी त्यांनी एका वर्तमानपत्राचा हवाला देखील दिलाय. जाधवांच्या या खळबळजनक वक्तव्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जाधव यांना उत्तरे दिली. अजित पवार पुढे बोलताना म्हणाले की भास्कर जाधवांना सगळं बोलण्याचा अधिकार आहे. अध्यक्ष असताना हे अशा प्रकारे बोलणं कितपत योग्य आहे हे रेकॉर्डवरून काढून टाक टाकावं. जर त्यांचं काही म्हणणं असेल तर त्यांनी विधानसभा अध्यक्षांना जाऊन भेटावं, त्यांनी सभागृहाचे नेते देवेंद्र फडणवीसांना भेटावं, काही असेल तर त्यांना सांगावं. आम्ही सरकार चालवतो, आम्ही असल्या गोष्टी पाठीशी घालणार नाही आणि घालण्यासाठी आम्हाला असं लोकांनी निवडून दिलेलं नाही. जे ते बोलले आहेत त्यात तथ्य आहे की नाही त्याची चौकशी केली नाही, पुरावे आहे की नाही, जर कोणी दोषी असेल तर त्याला तिथल्या तिथेच आपण कामावरून काढून टाकू, त्याच्यावर ऍक्शन घेऊ, असं देखील अजित पवारांनी सभागृहात सांगितलं. विरोधी पक्षनेतेबाबत निर्णय या अधिवेशनात होईल अशी चर्चा होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भास्कर जाधव यांचं नाव विधानसभा अध्यक्षांकडे देण्यात आलं होतं. जाधव यांच्या नावाला महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने देखील पाठिंबा दिला होता. मात्र आज विरोधी पक्षनेतेबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांनी वक्तव्य करताना त्यांना काही काळ मोकळं बसू देऊन या असं वक्तव्य करून या अधिवेशनात विरोधी पक्षनेते पदाची निवड होणार नसल्याचं संकेत दिले आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.